Maharashtra budget 2024 Ajit पवारांच्या अर्थसंकल्पातील 10 महत्त्वाच्या घोषणा कोणत्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्र बजेट सेशन 2024 अर्थमंत्री Ajit Pawar 2024-25चा अंतरिम अर्थसंकल्प सादर करत आहेत. हा अर्थसंकल्प पुढील 4 महिन्यांचा सादर केला जाणार आहे. पुढील 4 महिन्यातील आवश्यक खर्चाची तरतूद करण्यात आलेली आहे. या अर्थसंकल्पात महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत. तर कोणकोणत्या घोषणा आहेत ते आपण इथे जाणून घेऊया. तर बघा, राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था करण्यासाठी वाटचाल जी आहे ते सुरू झालेली आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे, 11 गडकिल्ल्यांना जागतिक पातळीवर जाण्यासाठी युनेस्कोला प्रस्ताव पाठवलेला आहे. तिसरा पॉईंट आहे, नवीन सूक्ष्म व लघु उद्योग धोरण लागू केले जाणार आहे. राज्यात 18 लघु उद्योग स्थापन करणार. डावोसमधील करारानुसार 3 लाखहून अधिक उद्योग राज्यात येणार आहेत. 7,000 किलोमीटर लांबीचे रस्ते सुरू करणार आहेत. नगर विकासासाठी 10,000 कोटी रुपयांची तरतूद, सार्वजनिक बांधकामास 19,000 कोटी राखीव ठेवण्यात आलेले आहेत. वीज उपलब्ध नसलेल्या 37,000 अंगणवाड्यांना सौर ऊर्जा संच देण्यात येणार आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी मागेल मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना सुरू करण्यात येणार आहे. यात 8,50,000 नवे सौर कृषी पंप बसवण्यात येणार. केंद्रीय संकल्पात महाराष्ट्रातील रेल्वे मार्ग व प्रकल्पांसाठी 15,554 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. तर ह्या काही महत्त्वाच्या अपडेट्स होत्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर